सावरगाव.
सावरगाव, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर.
नरखेड. नागपूर.
तर आपण जे सांगतो की नाही शेतकऱ्यांना, हे तुम्ही 4-6 लावलं का?
4-6.
5-7 कोण लावलं?
मी लावलं.
तुम्ही लावलं. आणि 4-6 आपलं गाव कोणतं?
अंतरस.
अंतरस, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
खामगाव.
तर हे जे आपण 4-6 1 किंवा 5-7 1 सांगतो की नाही, याच्यामध्ये जे मधात येणाऱ्या फळफांद्या, ज्याला आपण गळफांदीमध्ये आपण मोनोपोडिया म्हणतो, म्हणजे मुख्य फळफांदी, आणि वर येणाऱ्या साईडच्या याला सिम्पोडिया म्हणतो आपण.
मुख्य सिम्पोडिया.
तर याला काय करायचं बघा, हे असं वाकून द्यायचं. आता याला वाकून पहा किती दिवस झाले, याला 7 ते 8 दिवस, 15 दिवस, जवळपास 8 ते 15 दिवसापर्यंत याला झाले. तरी वाकवल्यामुळे काय झालं, आता इथं काय झालं असते, सरळ वरी गेली असती ना, पण वाकवल्यामुळे काय झालं पहा, येथून इकडे फळफांदी आली.
वर गेली.
आता बघा, येथून एवढ्यातच पहा, आता पाते बोंड मोजा, तुम्ही मोजा त्याचे, 1, 2, 3, 4, 5.
1, 2, 3, 4.
जोरात मोजा.
13 बोंड आहे.
हा.
इथं दोन आहे.
13, 13.
13 मधून तीन गळले आहे.
13, 14, 15, 16, 17. त्याला किती आहे?
13.
18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. म्हणजे जिथून आपण वाकवलं की नाही तेवढ्यातच हे काय झालं, हे इथं 25 पाते बोंड लागली समजा.
25 बोंड तयार झाल्या. हा.
तर हे पारंपरिक मध्ये 3 बाय 1 किंवा 4 बाय 1 आपण लावतो की नाही, तेवढे बोंड याला आज जे पारंपरिक मध्ये लावतो की नाही तेवढे याला एकाच फांदीला लागले समजा. जिथून आपण वाकवलं तिथून हे अशा प्रकारे वाकवायचं बरं. हे असं वाकवल्यानंतर काय होते, इथून हे एवढं झुडूप होते, म्हणजे हे अंतर लवकर मिळत नाही. आणि जे महत्वाचं आहे की 3 बाय 1, 4 बाय 1 मध्ये लावतो तेवढे या फांदीला लागतात बोंड. पण 3 बाय 1, 4 बाय 1 मध्ये काय आहे, हवा भेटत नाही ना. हा महत्वाचा विषय. नाही दाबलं नाही आणखीन नाही दाबायची पद्धत सांगतो तुम्हाला.
आता याच्यामध्ये जे तुम्ही ना वाकवली आहे फांदी, ते कितव्या दिवशी वाकवली अशी नॉर्मली?
हा. हे फट्टा दिवसाचा काही विषय नसते. हे जेव्हा फट्टा मिळाला समजा 1-1.5 फूट राहिला अंतर, तेव्हा तेव्हा वापरायचं.
तेव्हा.
आता याला मोजा बरं फळफांद्या.
4 बाय 6 मध्ये हे करता येते.
बुडापासून फळफांद्या.
2.
काले काले काल.
वाढलेली.
हा, वाढायला हे हे पाहिजे, एवढे यायला पाहिजे, यायला की नाही? हे तुमचं अंतर जास्त झालं म्हणजे तुमचे खत जास्त झाले हे समजा. हे एक हे तीन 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 बोटच यायला पाहिजे.
21 आहे याला.
याला 21 आहे, याला तर भरपूर असेल मग.
21 आहे.
हा, याला जास्त आहे ते तरी तुम्ही सोडले आहे त्याच्यातले. हे जे आहे की नाही सिरीज आपण म्हणतो की नाही, हे कमीत कमी 15-20 पर्यंत जायला पाहिजे एका फांदीला.
हम्म, हम्म. तर याला आता हल्लीच तर आहे ना. 1, 2, 3, 4, 12 बोंड आहे आता. तर तुम्ही याच्यातले दिनेश भाऊ झाडं काढले आहे का?
तर काढले वाज आणि उभा सर्व काढले.
किती दिवसांनी काढायची?
हा.
किती दिवसांनी काढायची?
तुम्हाला झाडं दाखवा वाज जर का हे पान आहे शेवाळं रान पूर्ण.
हा.
हे एवढं पाणी माहिती शेवाळं किती आहे पूर्ण.
पाणी जास्त आहे. हा.